जामखेड तालुक्यातील धानोरा जवळील अरणगाव रस्ता ते गडवस्ती रस्ता हा धानोरा ग्रामपंचायत अंतर्गत येत असून रोजगार हमी योजनेअंतर्गत या रस्त्याचे काम झाले आहे. मात्र याचे काम अद्याप अपूर्णच असून ते अर्धवट झाले असल्याचा आरोप परिसरातील ग्रामस्थांनी केला आहे. या रस्त्यामुळे गडवस्ती, सोलेवस्ती, शेखवस्ती व मिसाळ वस्तीकडे जाण्यास रस्ताच नाही. या रस्त्यावरून पावसाळ्यात जाताना चिखल तुडवत जावं लागते. अनेक वेळा पावसामुळे विद्यार्थ्यांच्या सायकली व नागरिकांच्या मोटारसायकली या देखील रस्त्यामुळे चिखलात फसतात. या रस्त्यावरून शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांना मोठी तारेची कसरत करावी लागते. यासंबंधी संबंधित ठेकेदाराला विचारले असता सदरचा रस्ता एका शेतकऱ्याने अडवला असल्याचे ते सांगतात. मात्र या रस्त्याचा प्रश्न संबंधित विभागाने मार्गी लावावा व येथील रस्त्याचा कायम प्रश्न मिटावा अशीही मागणी परिसरातील ग्रामस्थांनी केली आहे. या रस्त्याबाबत आमदार रोहितदादा पवार यांना देखील लेखी पत्र देण्यात आले आहे. मात्र अजूनही हा रस्ता झाला नसल्याने शेतकऱ्यांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. दोन आमदार असूनही या रस्त्याचा प्रश्न सुटला नसल्याने परिसरातील ग्रामस्थ नाराज आहेत.
आम्हाला आमदार रोहितदादा पवार यांनी सायकली दिल्या आहेत, तरी पाऊस झाल्यामुळे आमचा रस्ता चिखल होत आहे व माझं इय दहावीचं वर्ष आहे, आमचे शैक्षणिक नुकसान होत आहे.
पण त्या लोकांनी ना रस्ता काही तयार पूर्ण केलेला नाही. आमच्याकडनं फोटो काढून घ्यायचे, आम्हाला भाकरी करता करता बोलवायचे, फोटोच काढा, हप्ते काढून घेतले आमच्याकडनं, आमच्या सह्या घेतल्या, सगळं काय केलं. आणि आणि लिंबुनीपर्यंत रस्ता त्यांच्या रानात तयार केला, आमच्या इकडं नाही केला. आणि आम्ही जवळजवळ त्यांना चाळीस फोन केले, पण एक पण फोन उचललेला नाही. आणि आमचे जी मुलं आहेत का आठ आठ दिवस शाळेची त्यांची गैरसोय होतल्या होल्या झाल्यामुळं ती घरीच लेकरं असल्यामुळं आम्हाला म्हणजे असं वाईट वाटतं.
तरी बी या वरा रस्त्यासाठी तीस लाख रुपये मंजूर आहेत, पण काम निकृष्ट केल्यामुळं आमची जाण्या येण्याची लेकरांची अतिशय गैरसोय होत होत आहे. तरी लहान मुलं शाळेत जाताना येताना सायकली खांद्यावर घ्यावं लागतात. डिलिव्हरी होती एक इथं वस्तीवर, तर ती आम्हाला खांद्यावर न्यावं लागली.
या इकडे शाळेच्या
सदरचा रस्ता हा अरणगाव रोड ते गडवस्ती असा मंजूर झालेला आहे, परंतु हा रोड मंजूर झालेला असताना अतिशय काम तर केलेलंच नाही, पण जे काम झालंय ते अतिशय निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे.
सोड सायकल.
त्याचबरोबर आता आमची अशी आमचं इतकं मानसिक त्रास आम्हाला झाला ह्याच्यातून. आमची लहान लहान पोरं शाळेत जातात, त्यांना जाण्या येण्यासाठी रस्ता नाही. आम्हाला रोज त्यांना जा शाळेतच जाता येत नाही पाऊस आल्यावर, आम्हाला त्यांना रस्त्याहून जावं जाऊन खांद्यावर आणावं लागते, अशी परिस्थिती उद्भवलेली. तर याची गांभीर्याने दखल घ्यावी ही आमची कळकळीची विनंती.
करा सर.
धानोऱ्या गावच्या ग्रामसेवक मॅडम ज्या आहेत का, जसा रस्ता मंजूर केला आणि जसं चालू झाला तसा आल्या सुद्धा नाहीत त्या बघायला.
अरणगाव धानोरा शिवरस्ता आहे. डांबरीपासनं गडवस्तीपर्यंत आम्हाला न्याय मिळावा. राम शिंदे आणि रोहित पवार ह्यांनी आम्हाला न्याय द्यावा, रस्ता द्यावा आमचा करून, हा लक्ष घालावा. आणि आम्हाला जर रस्ता न्याय जर नाही मिळाला तर आम्ही दोघाच्या पण ऑफिसला जाऊन उपोषण करणार.